काँग्रेस जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांच्या वाढदिवसानिमित्त शहापूर काँग्रेसतर्फे मिठाई वाटप. ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष दयानंद चोरघे यांच्या वाढदिवसानिमित्त शहापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष जितेश विशे यांच्या माध्यमातून तालुक्यातील ग्रामीण व आदिवासी भागात मिठाई वाटप करण्यात आली. तालुक्यातील अनेक ठिकाणी काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष जितेश विशे, उपाध्यक्ष महेंद्र आरज, कार्यालय सरचिटणीस जयवंत पाटेकर, कोठारे जिल्हा परिषद गट प्रमुख यशवंत विशे, आदिवासी नेते संतोष मुकणे आदी कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन मिठाई वाटप करून दयानंद चोरघे यांचा वाढदिवस साजरा केला. तसेच तालुका अध्यक्ष जितेश विशे, माजी उपसभापती महेश धानके, महेंद्र आरज, यशवंत विशे, अविनाश सातपुते, नितीन पाटोळे, जयवंत पाटेकर, सिद्धार्थ धानके यांनी त्यांच्या भिवंडी येथील कार्यालयात जाऊन जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरघे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान काँग्रेस जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांचा वाढदिवस हा काँग्रेस कार्यकर्त्यांचा उत्सव दिन असून दिवाळी सणात त्यांचा वाढदिवस आल्याने तालुक्यातील विविध भागात दोन हजार मिठाई बॉक्स वाटप करून दयानंद चोरघे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आल्याचे तालुकाध्यक्ष जितेश विशे यांनी सांगितले.